आज आपण पाहणार आहोत भडंग रेसिपी. त्यासाठी इथं कढईमध्ये पाच चमचे तेल ॲड करून घेतलेले आहेत. तेलामध्ये एक लहान वाटी शेंगदाणे ॲड करून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत आणि तांबूस रंग आल्यानंतर आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचसोबत शेंगदाण्याचा इथं आता आपल्याला क कलर चेंज झालेला दिसत आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आता हे शेंगदाणे आपण कुरमुऱ्यांवरती काढून घेणार आहोत आणि बाकीचे इन्ग्रेडियंट याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाणे काढून झाल्यानंतर आपण या मिश्रणात दोन चमचे मोहरी आणि दोन चमचे जिरे ॲड करून घेणार आहोत. छान असा भडंगला फ्लेवर येण्यासाठी जिरा मोहरीचा आपण इथं दोन दोन चमचे जिरे आणि दोन चमचे मोहरी ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने जिरे मोहरी तडतडल्यानंतर या मिश्रणामध्ये पंधरा ते वीस ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या मी इथे ॲड करून घेणार आहे. पण हे जिरे मोहरी तडतडल्यानंतरच लसूण पाकळ्या आपण ॲड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने मी जाडसर अशाच ह्या वाट वाटलेल्या आहेत, म्हणजेच ठेचून घेतलेले आहेत. अगदी बारीक अशा ठेचून घ्यायच्या नाहीत. अशा पद्धतीने आता आपण दहा ते पंधरा मिरचीचे तुकडे करून घेतलेले ते सुद्धा या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि मिश्रण व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. मिश्रण परतून झाल्यानंतर छान तांबूस रंग आल्यानंतर लसणाला आपण आता याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करून घेणार आहोत. कढीपत्ता पण छान क्रिस्पी होईपर्यंत हे सर्व मिश्रण आपण एकसारखे परतत राहायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण मी एकसारखे असे परतून घेतलेले आहे. कढीपत्ता पण आपला छान असा तळून निघत आहे. सोबत आता चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एक किलो चिरमुऱ्यांसाठी जेवढे चवीला आपल्याला मीठ लागेल तेवढे आपण चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेले आहे. सर्व मिश्रण एकत्रित केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये हळद मिक्स करून घेणार आहोत. हळदसुद्धा मी एक चमचा एवढी ॲड करून घेतलेली आहे. हळद मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. हळद व्यवस्थित अशी तेलामध्ये एकसारखी ॲड करून घ्यायची आहे आणि लगेचच गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे, कारण हळद आपली जळायला नको, त्यामुळे आपण लगेचच गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर हे आपण त्या चिरमुऱ्यांवरती एकत्रित करून घ्यायचं आहे. थोडं थोडं चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घेणार आहोत चिरमुऱ्यांवरती हे सर्व मिश्रण आणि सर्व चिरमुरे हे शेंगदाणे व्यवस्थितरित्या एकत्रित करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहत असाल ज्या पद्धतीने मी प्रोसेस दाखवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता. या पद्धतीने अत्यंत चविष्ट आणि कुरकुरीत असा हा आपल्याला भडंग बनवून तयार होणार आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने मी आता सर्वच मिश्रण हे याच्यावरती ॲड करून घेतलेले आहे आणि व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपण याला एकत्रित करून घेणार आहोत. मिश्रण एकत्रित झाल्यानंतर मी थोडंसं हे चिरमुरे कढईमधून परतून घेणार आहे एक दोन ते तीन मिनिट आणि खायला तयार होतो आपला हा चविष्ट असा भडंग. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्ही इथं पाहत असाल अगदी खुसखुशीत असा आपला हा भडंग तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जर तुमचे चिरमुरे मऊ पडले असतील तर त्याला गरम करून घ्या.